परवीन बाबी स्टारडम, तीन प्रेमप्रकरणातील अपयश आणि एकाकीपणाच्या वाटेवरचा तिचा प्रवास. सत्तरच्या दशकात परवीन बाबी सिनेसृष्टीत ते सगळं काही करत होती जे आजच्या अभिनेत्रींना करावं वाटतं. आधुनिकता आणि आत्मनिर्भरतेची सांगड तिच्या जगण्यात होती. अतिशय कमी वयात मिळालेलं स्टारडम, प्रेमातील अपयश आणि नंतर आलेला एकाकीपणा असा परवीन बाबीचा प्रवास होता. आणखी थोडंसं सांगायचं झालं तर Deewar सिनेमातील दृश्य आठवा, ज्यामध्ये अमिताभ बच्चन बिअर बारमध्ये बसलेले असतात आणि त्यांना एकटं पाहून परवीन बाबी तिथे जाते. कुठलीही ओळख पाळख नसताना ती त्यांच्याशी बोलायला सुरुवात करते. एका हातात सिगरेट आणि दुसऱ्या हातात दारूचा पेला. अत्यंत विश्वासानं भरलेलं व्यक्तिमत्व, पाय दिसतील अशा डिझाईनचं अंगावर स्कर्ट. खरं तर हे केवळ एक दृश्य, परवीन बाबीचं संपूर्ण करिअर अशा दृश्यांनी भरलेलं आहे. ज्या काळात परवीन बाबी वावरत होत्या त्या काळात आव्हान देत त्या जगत होत्या, सिनेमातही आणि बाहेरही. परवीन बाबी कमालीची आत्मनिर्भर होती. लग्नाआधी मित्रांसोबत संबंध प्रस्थापित करण्यात आणि नाती बिनधास्तपणे सांभाळण्यात तिला काही अडचणच वाटत नव्हती. हे सर्व करत असताना तिचा अभिनयातील कामाचा आलेखही वाढत होता. त्यात कुठेच कमतरता जाणवली नाही. कारकिर्दीवर कोणताही डाग दिसून येत नव्हता आणि तसंही परवीन बाबीला डागांची तमाच नव्हती. किंबहुना आजूबाजूच्या जगाची तिला कधी फिकीरच नव्हती. Deewar मधील छोट्या भूमिकेतून परवीन बाबीने आपल्या अभिनयाची चमक दाखवली. भूमिका छोटी असो किंवा मोठी, जीव ओतून काम करायचं म्हणून कदाचित सक्रिय सिने कारकिर्दीच्या तीन दशकानंतर सुद्धा तिच्या भूमिका प्रेक्षकांच्या अजून लक्षात आहेत. नायक केंद्रित सिनेमांमध्ये परवीनच्या भूमिका तशा फार छोट्या असायच्या, मात्र त्या छोट्या भूमिकाही परवीनला चर्चेत ठेवण्यासाठी पुरेशा असत. सिनेमाच्या पडद्यावर ज्यावेळी स्त्रियांनी सलवार सूट आणि साडी परिधान करण्याचा काळ होता, त्या काळात पाश्चिमात्य वातावरणात जडणघडण झालेल्या परवीन बाबी हिने दिग्दर्शक बी आर इशारा यांनी पहिल्यांदा क्रिकेटर सलीम दुरानी यांच्यासोबत एकोणीसशे त्र्याहत्तर साली Charitra सिनेमात परवीन बाबीला संधी दिली. हा सिनेमा तर फ्लॉप ठरला, पण परवीन बाबीची जादू मात्र कायम राहिली. चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास गुजरातमधील सौराष्ट्र जुनागड येथील मध्यमवर्गीय मुस्लिम कुटुंबात परवीनचा जन्म झाला. अहमदाबाद येथील सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये तिने इंग्रजी साहित्यातून बी एचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मॉडेलिंगमध्ये नशीब आजमावण्यासाठी ती बाहेर पडली. अनेक ठिकाणी अनेक संदर्भ सापडतात की त्या काळामध्ये बी आर इशारा नव्या सिनेमासाठी अभिनेत्रीच्या शोधात होते. अशाच एके दिवशी इशारा यांची नजर परवीन बाबीच्यावर पडली. परवीन त्यावेळी सिगारेट ओढत होती. इशारा यांना परवीन बाबीला पाहून वाटलं की आपल्या सिनेमात हीच अभिनेत्री असेल. परवीन बाबी यांना पहिलं यश मिळालं Majboor सिनेमातून. एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालच्या या सिनेमामध्ये अमिताभ बच्चन यांच्यासोबत परवीन बाबीने काम केलं होतं. त्यानंतर अँग्री यंग मॅन असलेल्या अमिताभ यांच्यासोबत अनेक यशस्वी सिनेमे परवीनने केले. त्यामध्ये Deewar, Amar Akbar Anthony, शान आणि Kaalia यासारख्या सिनेमांचा उल्लेख करता येईल.
एकोणीसशे शहात्तर साली परवीन बाबी यशाच्या शिखरावर होती. त्यावेळी प्रतिष्ठित मासिक टाईमनं कव्हर पेजवर तिचा फोटो छापला होता. टाईमच्या कव्हरवर स्थान मिळवणारी परवीन ही पहिली बॉलिवूड अभिनेत्री होती. सिनेमातील करिअरमध्ये परवीननं जसं यश मिळवलं तसं यश व्यक्तिगत आयुष्यात नाही मिळालं. सुरुवातीला डॅनी बरोबर तिचं अफेअर झालं, मात्र ते पुढे फार काही चाललं नाही. डॅनी यांनी फिल्मफेअरला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं, परवीन बाबी आणि त्यांची सोबत केवळ तीन चार वर्ष टिकली. त्यानंतर दोघांनी वेगवेगळे रस्ते अवलंबले. डॅनीनंतर कबीर बेदी यांच्यावर परवीनचा जीव जडला होता. कबीर बेदी आणि परवीन बाबी यांनी एकोणीसशे शहात्तर साली बुलेट सिनेमात एकत्र काम केलं होतं. जवळपास तीन वर्ष दोघेही एकमेकाच्या प्रेमात अखंड बुडाले होते. कबीर बेदींसाठी परवीन बाबी यांनी आपल्या यशस्वी करिअरवर पाणी सोडलं होतं. त्यावेळी कबीर बेदी यांना एका इटालियन टीव्ही मालिकेत मुख्य भूमिका मिळाली. परवीन बाबी त्यावेळी कबीर बेदी यांच्यासोबत युरोपमध्ये स्थायिक झाल्या. मात्र दोघांमध्ये काही ठीकठाक नव्हतं. त्यामुळे परवीन माघारी परतल्या. त्या मायदेशी परतल्यावर हिंदी सिनेसृष्टीनं त्यांना मोठ्या मनानं स्वीकारलं. याच काळात प्रितीश नंदी यांच्या सांगण्यावरून परवीनने the illustrated weekly of इंडियामध्ये आपल्या आठवणी लिहिल्या. माझं करिअर यापेक्षा चांगलं कधीच नव्हतं. शर्यतीत मी पहिली आहे. परवीन बाबी नसलेला एकही सिनेमा मुंबईत बनत नाहीये. माझ्या या यशाबद्दल अनेकांना आश्चर्य वाटतं. काहींना या नशिबाच्या गोष्टी वाटतात, पण मी हे सांगू इच्छिते की यात नशिबाचा काही भाग नाहीये. हे सर्व घाम आणि अश्रू आहे, जे तुटलेल्या मनासोबत कठोर परिश्रमाचं फळ आहे. मात्र याबाबत मी हे नक्की समजून गेले की शो बीजमध्ये राहण्यासाठी विशिष्ट संघर्ष आहे, दबाव आहे आणि आव्हानंसुद्धा आहेत. आता यात मी इतकी खोलवर गेले की हे सर्व मला आता सहन करावंच लागणार. कबीर बेदी यांच्याशी ब्रेकअप म्हणजे आपल्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट असल्याचं सांगणाऱ्या परवीन बाबी पुढे महेश भट याच्यासोबत दिसू लागल्या. एकोणीसशे सत्याहत्तर सालच्या अखेरीस या दोघांचा रोमांस सुरू झाला. महेश भट हेही कबीर बेदी याप्रमाणे विवाहित होते. मात्र तरीही पत्नी आणि मुलगी पूजा भट यांना सोडून त्यांनी परवीनसोबत राहण्याचा निर्णय घेतला. हा काळ असा होता, परवीन बाबी यशाच्या सर्वोच्च शिखरावर होती. महेश भट एक फ्लॉप फिल्ममेकर होता. परवीन बाबी यांच्यासोबतच्या नात्यावर आधारित महेश भट यांनी अर्थ सिनेमा बनवला. याच सिनेमापासून महेश भट यांच्या सिनेमाचा आलेख वर चढत गेला आणि दुसरीकडे परवीन बाबी यांचं मानसिक संतुलन काहीसं अस्थिर होऊ लागलं. महेश भट यांच्यासोबत नात्यादरम्यान परवीन बाबी यांना मानसिक आजार सुरू झाला. महेश भट यांनी काही मुलाखतींमध्ये परवीन बाबीच्या या आजाराला पॅरानॉइड स्किझोफ्रेनिया म्हटलं होतं. मात्र परवीन बाबी यांनी कधीच आपल्याला हा आजार झाल्याचं मान्य नाही केलं. आपल्याला मानसिक आजार अनुवंशिक असल्याचं मात्र त्या म्हणाल्या होत्या. महेश भट यांच्यासोबत नात्यात असताना परवीन बाबी आध्यात्मिक गुरु कृष्णमूर्ती यांच्या संपर्कात आल्या आणि त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली बॉलिवूडला रामराम ठोकला. त्यानंतर काही काळ बंगलोरमध्ये त्या राहिल्या. त्यानंतर अमेरिकेत निघून गेल्या.
एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये परवीन बाबी भारतात परतल्या आणि दोन हजार पाचपर्यंत मुंबईतच राहिल्या, मात्र बॉलिवूडच्या झगमगाटापासून दूर. अमिताभ बच्चन यांच्यावरील परवीन बाबी यांचा संशय कशा प्रकारचा होता याचा अंदाज डॅनीसोबत बोलणं झाल्याच्या गोष्टीवरून लावला जाऊ शकतो. डॅनी यांनी फिल्मफेअरशी बोलताना सांगितलं होतं की एका मुलाखतीत अमितजींनी म्हटलं होतं, मी त्यांचा चांगला मित्र आहे. परवीनने ती मुलाखत पाहिली आणि त्यानंतर ज्यावेळी मी तिच्या घरी गेलो त्यावेळी तिने दरवाजाही नाही उघडला. अमिताभ बच्चन यांच्याबाबत परवीन बाबीचा संशय शेवटपर्यंत कायम राहिला. मृत्यूच्या एक वर्ष आधी शेखर सुमन यांना एका टीव्ही मुलाखतीत त्या म्हटल्या होत्या, Marlon Brando, Elvis Presley, Lawrence Olivier आणि मायकल जॅक्सन असताना अमिताभ बच्चन यांना शतकातील सर्वोत्तम स्टार निवडलं जातंय, यापेक्षा मोठा विनोद काय असू शकतो. शेखर सुमन यांच्यासोबत मुलाखतीत परवीन बाबी यांनी अमिताभ बच्चन यांना भारतातील दहावा सर्वाधिक हँडसम मॅन निवडल्याबद्दल खिल्ली उडवली होती. देवानंद, फिरोज खान, शम्मी कपूर, शशी कपूर किंबहुना राज कपूर आणि ऋषी कपूर हे अमिताभ बच्चन यांच्यापेक्षा सर्वाधिक हँडसम होते, असं परवीन बाबी यांचा दावा होता. शशी कपूर यांचा मुलगा करण कपूर आणि संजय गांधी हेही अमिताभ बच्चन यांच्यापेक्षा सुंदर असल्याचं परवीन म्हणते. मात्र अमिताभ बच्चन यांनी परवीन यांच्याबाबत सार्वजनिक स्तरावर काहीही आणि कधीही काही म्हटलं नाही. दोन हजार पाच साली परवीन यांचं निधन झालं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना अमिताभ बच्चन म्हणाले, आपल्या नियम अटींवर जगणारी परवीन कलाकार होती आणि त्यांचं जाणं हिंदी सिनेसृष्टीला मोठा फटका आहे. मानसिक आजार असताना आणि आपल्या मर्जीत जगताना अखेरच्या काळात तिने कधीच कुणाची मदत नाही घेतली, त्या कुणावर अवलंबून नाही राहिल्या. मात्र हेही खरं आहे, एकेकाळी ज्या परवीन बाबीच्या घरासमोर निर्मात्यांची रांग लागलेली असायची, त्याच घरासमोर शेवटच्या दिवसांमध्ये चिटपाखरूसुद्धा दिसत नव्हतं. एक दशकाचा स्टारडम आणि जवळपास पन्नास सिनेमेसुद्धा परवीन बाबी यांच्या जगण्यातील पोकळीला भरून काढू शकले नाहीत. एकटेपणा त्यांना शेवटच्या दिवसात खूप टोचत गेला. कधी बॉलिवूडमध्ये टिकण्यासाठी दबाव, कधी प्रेमात मिळालेले धोके आणि कधी मानसिक आजाराशी लढा, या सगळ्या गोष्टींनी परवीन बाबी यांच्या कारकिर्दीला काहीसं फिकं नक्कीच केलं, पण बॉलिवूडमधील त्यांचं काम कायम राहिलं. परवीन बाबीला भावपूर्ण श्रद्धांजली.